राहता तालुक्यातील कोल्हार बुद्रुक परिसरात बिबट्यांचा सुळसुळाट सुरूच आहे. बिबटे कमी होण्याचं काही नाव घेत नाहीत. गेल्या सहा दिवसांपूर्वी इथे या एकाच परिसरात जेरबंद झालेला पाचवा बिबट्या पिंजरा तोडून पळाल्याची घटना ताजी असतानाच आठवड्याभराच्या आत काल शुक्रवारी रात्री सहावा बिबट्या त्याच ठिकाणी पिंजऱ्यात अडकला. निव्वळ दीड महिन्याच्या कालावधीत एकाच शिवारात एवढे बिबटे जेरबंद झाले हे एक रेकॉर्डच झालंय म्हणा. यावरून कोल्हारमध्ये बिबट्यांचा धुमाकूळ किती मोठ्या प्रमाणात आहे याची कल्पना निश्चित येते. पकडलेला पाचवा बिबट्या पिंजरा तोडून पळाल्यानंतर कोल्हार बुद्रुक इथं नवाळे निवे वस्तीजवळ कोळपकर यांच्या चिकूच्या बागेत पुन्हा पिंजरा ठेवण्यात आला होता. काल शुक्रवारी रात्री आठ वाजताच्या सुमारास सहावा बिबट्या जेरबंद झाला. डरकाळ्यांचा मोठा आवाज ऐकून आजूबाजूच्या रहिवाशांनी घटनास्थळी धाव घेतली. बिबट्याला पाहण्यासाठी रात्री आजूबाजूची गर्दी जमली होती. एकाच परिसरात कोल्हार बुद्रुक या ठिकाणी दीड महिन्यांच्या कालावधीत एका पाठोपाठ सहा बिबटे पकडले. ही ऐतिहासिक घटना घडली आहे. कोल्हार बुद्रुक इथं काल पिंजऱ्यात पकडला गेलेला हा सहावा बिबट्या असून अलीकडच्या काही दिवसांपूर्वी राजुरी रोडलगतच्या कापसे वस्तीवर दोन बिबट्यांच्या झुंजीत एक बिबट्या गतप्राण झाल्याची घटना घडली. यावरून बिबट्याच्या वाढत्या संचारामुळे या भागातील रहिवासी आणि शेतकरी धास्तावलेत. रात्रीचे घराबाहेर नागरिकांना पडता येत नाही. दिवसा देखील शेतात काम करणं आता भीतीदायक बनलंय. बिबट्याची दहशत या भागात प्रत्यक्ष अनुभवायला मिळते. नेमक्या एकाच भागात एका पाठोपाठ एवढे बिबटे कसे पकडले जाऊ राहिले हाच मोठा प्रश्न पडलाय. एकाच ठिकाणी बिबट्यांची एवढी प्रचंड संख्या झाली आहे की त्यामुळे एक प्रकारची हतबलता होऊ लागली. विशेष म्हणजे हा सहावा बिबट्या पकडला गेल्यानंतरही आणखी दोन बिबट्यांचं वास्तव्य या परिसरात असल्याचं स्थानिक शेतकरी ठामपणे सांगतात. एका पाठोपाठ बिबटे जेरबंद झाल्यानंतर त्यांची या परिसरातील संख्या कमी व्हायला पाहिजे. इथे मात्र तसं होताना दिसत नाही. बिबट्या पकडला गेल्यानंतरही पुन्हा याच भागात बिबट्यांचा संचार दृष्टीपथात येतो. नेमकं चाललंय काय तेच काही कळनासं झालंय.